कोयता घेऊन फिरणारा विधी संघर्षित बालक क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार नंदकुमार नांदुरीकर यांना मिळालेल्या माहितीने मनपा शाळा क्रमांक शहात्तर कंपाऊंड भिंतीलगत वंजारी भवन चौक म- मोरवाडी गाव येथे एक विधी संघर्षित बालक धारदार घातक को लोखंडी कोयता बाळगताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेत त्याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधी संघर्षित बालक यास पालकांसह अंबड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.